सर्वांना नमस्कार. केंद्रप्रमुख भरती परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या केंद्रप्रमुख भरती परीक्षेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा घटक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आपण जर या घटकाचा विचार केला तर मागील महिन्यात झालेल्या शिक्षक अभियोग्यता परीक्षेत या घटकावर तीन ते चार प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आले होते. त्याचबरोबर विस्तार अधिकारी परीक्षा झाली होती, त्यामध्ये सुद्धा तीन प्रश्न या घटकावर विचारले गेले होते. त्याचबरोबर सेट आणि net या ज्या काही परीक्षा होतात त्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या घटकावर प्रश्न विचारले गेलेले आपल्याला दिसून येतील. तर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा या घटकावर कमीत कमी पाच प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे आणि या व्हिडिओ मार्कमधून आपण ते पाचही प्रश्न कव्हर होण्याच्या दृष्टीने निश्चित प्रयत्न करणार आहोत. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे काही नवीन धोरण आपण आत्ता सध्या आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये लागू करण्यात आलेलं आहे, त्या धोरणाच्या अनुषंगाने आपल्या शैक्षणिक पद्धतीत मोठ्या प्रमाणात आमूलाग्र बदल आपल्याला होत असल्याचे दिसून येत आहे. तर या शैक्षणिक धोरणाची आपण पार्श्वभूमी पाहणार आहोत. बदलत्या लोकसंख्येसाठी दर्जेदार शिक्षण, त्याचबरोबर संशोधनात नाविन्यता, विज्ञान आणि तंत्रज्ञान ही जी काही क्षेत्र आहेत, त्याचबरोबर उद्योग क्षेत्र आहे, याला कुशल मनुष्यबळाचा पुरवठा होण्याच्या दृष्टीने आणि भारताला ज्ञानाची जागतिक महासत्ता बनविणे या हेतूने हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने एकोणतीस जुलै दोन हजार वीसला या नवीन शैक्षणिक धोरणाला मंजुरी दिली. आपण जर विचार केला तर स्वातंत्र्यानंतरचं हे तिसरं शैक्षणिक धोरण आहे. म्हणजे पहिलं जे शैक्षणिक धोरण आलं ते एकोणीसशे अडुसष्टला, त्यानंतर दुसरं शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी आणि आत्ताचं दोन हजार वीस. जे एकोणीसशे ब्याण्णवला शैक्षणिक धोरण आलं ते एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणाची सुधारणा असल्यामुळं हे क्रमवारीनुसार दोन हजार वीस हे आपलं तिसरं शैक्षणिक धोरण असून एकविसाव्या शतकातील ते पहिलं शैक्षणिक धोरण आहे.
एकविसाव्या शतकातील पहिलं शैक्षणिक धोरण. जवळजवळ चौतीस वर्षानंतर आपल्या शैक्षणिक धोरणात बदल करण्यात आलेला आहे आणि एकोणीसशे शहाऐंशीचं जे काही शैक्षणिक धोरण होतं त्या धोरणाची जागा हे एन ई पीने दोन हजार वीसने घेतलेली आपल्याला दिसून येईल. मग हे जे काही नवीन शैक्षणिक धोरण आहे या धोरणाचा आढावा म्हणजे थोडक्यात हे धोरणाची गरज आहे का हे शोधण्यासाठी केंद्र सरकारने टी एस आर सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली, एन ई पी धोरण समिती. एन ई पीच्या अनुषंगाने आपल्याला केंद्र स्तरावरच्या दोन समिती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ही जी काही समिती होती टी एस आर सुब्रमण्यम समिती दोन हजार पंधरा, त्या समितीचं नाव होतं पहा Committee for Evaluation of the New Education Policy. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण तयार करण्याची खरोखरच गरज आहे का याचा आढावा ही समिती घेणार होती. या समितीची स्थापना एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी झाली. या समितीचे अध्यक्ष होते टी एस आर सुब्रमण्यम आणि या समितीच्या सदस्य श्रीमती शैलजा चंद्रा, सेवालाल शर्मा, सुधीर मंकड आणि श्री जे एस राजपूत. तर आपल्याला सर्वात महत्त्वाची या समितीची स्थापना, या समितीचे अध्यक्ष, त्यानंतर या समितीने आपला अहवाल तीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी सादर केला आणि त्यांनी काही ज्या काही मुख्य शिफारसी केल्या होत्या त्या आता आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणात दिसून येत आहेत. त्यामध्ये त्यांनी मुख्य शिफारस केली होती शिक्षणावर एकूण जी डी पीच्या सहा टक्के खर्च करणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी मिळून आपल्या एकूण जी डी पीच्या सहा टक्के खर्च हा शिक्षणावर करावा अशी शिफारस यांनी केलेली आहे. त्यानंतर सुब्रमण्यम समितीची सर्वात महत्त्वाची शिफारस या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. पहा आता सध्या पूर्व शालेय शिक्षण हा बालकांचा मूलभूत अधिकार म्हणून घोषित करावा. आपण पाहिलं की आर टी हा जो कायदा आहे हा कायदा फक्त सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी लागू आहे, परंतु या समितीने महत्त्वाची शिफारस केली की पूर्व प्राथमिक शिक्षण हा सुद्धा मूल जे काही बालक आहेत त्या बालकांचा मूलभूत अधिकार म्हणून घोषित केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या भारतात मोठ्या प्रमाणावर आपण कुपोषणाची समस्या पाहतो. मग ही समस्या निराकरण करण्याच्या हेतून या समितीने शिफारस केली की मध्यान्ह भोजन योजना म्हणजे जिला आता आपण पी एम पोषण शक्ती निर्माण योजना म्हणतो ती माध्यमिक स्तरापर्यंत विस्तारली केली पाहिजे.
त्याचबरोबर शैक्षणिक सेवेचं जे काही प्रशासन आहे त्यामध्ये पूर्ण देशात एक वाक्यता राहावी म्हणून अखिल भारतीय सेवा म्हणून एक शैक्षणिक सेवा निर्माण करावी अशी सुद्धा शिफारस या समितीने केलेली आहे. त्याचबरोबर या समितीने एक मुख्य शिफारस सुद्धा केली की इयत्ता पाचवी पर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला नापास करू नये पाचवी पर्यंत, परंतु उच्च प्राथमिक स्तरावर पूर्वीप्रमाणेच नापास करण्याची पॉलिसी आहे. म्हणजे पूर्वी जी काही नापास करण्याची पद्धत होती ती उच्च प्राथमिक स्तरावर पुन्हा सुरू करावी. त्यानंतर अल्पसंख्याक शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा ह्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवाव्यात आणि सरकारने जे काही परकीय दोनशे विद्यापीठं असतील त्यांना भारतात कॅम्पस सुरू करण्याची परवानगी द्यावी अशा मुख्य शिफारशी या समितीने केलेल्या आहेत. मग या समितीने जो काही आपला अहवाल सादर केला शासनाला तीस एप्रिल दोन हजार सोळाला, या अहवालावर विचार करून शैक्षणिक धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी, लक्षात घ्या, शैक्षणिक धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी डॉक्टर के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक समिती या ठिकाणी नेमली गेली आणि त्या समितीचं नाव होतं पहा committee for the draft national education policy. म्हणजे ही जी काही एन ई पी, हा जो एन ई पी दोन हजार वीसचा मसुदा आहे, ह्या मसुदा निर्माण करणाऱ्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर के कस्तुरीरंगन आहेत. या समितीची स्थापना चोवीस जून दोन हजार सतरा रोजी करण्यात आली. मग या समितीमध्ये Vasudha Kamat, doctor Manjul Bhargava, doctor Mazhar Asif, doctor S K Sridhar, doctor Ramshankar Kurian, T V Kattimani, K J Alphonso, Krishnamohan Tripathi असे सदस्य या ठिकाणी त्या समितीमध्ये होते. या समितीने आपला अहवाल एकतीस मे दोन हजार एकोणीस, हा अहवाल कधी सादर केला? एकतीस मे दोन हजार एकोणीस आणि त्या अहवालाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ही जी काही मसुदा समिती आहे नवीन शैक्षणिक धोरणाचा, त्या समितीची स्थापना चोवीस जून दोन हजार सतरा, त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर के कस्तुरीरंगन, त्या समितीने आपला अहवाल सादर केला एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी आणि मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी. मग हे नवीन शैक्षणिक धोरणाच्या जे काय आहे त्यामध्ये पहा, सर्व विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे, त्याचबरोबर न्याय, समावेशक शिक्षण पुरवण्याच्या हेतूने तसेच उपेक्षित, वंचित व अल्प प्रतिनिधित्व असलेल्या गटावर विशेष लक्ष केंद्रित करण्यासाठी हे धोरण पाच मूलभूत स्तंभावर आधारित आहे. हे जे काही शैक्षणिक धोरण आहे हे शैक्षणिक धोरण पाच मूलभूत स्तंभावर आधारलेलं आहे. मग हे जे काही पाच मूलभूत स्तंभ आहेत या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की एन ई पी दोन हजार वीस किती मूलभूत स्तंभावर आधारित आहे, तर ते पाच मूलभूत स्तंभावर आधारित. त्यामध्ये पहा, पहिला आहे सर्वांना समान संधी, निष्पक्षपात म्हणजे समता, त्यानंतर शिक्षणाचा दर्जा किंवा गुणवत्ता, परवडणारं शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच स्तंभावर एन ई पी दोन हजार वीस अवलंबून आहे किंवा आधारित आहे. मग हे जे काही आपलं शैक्षणिक धोरण आहे या धोरणाचे आपण थोडक्यात आता ध्येय आणि उद्दिष्ट पाहू. दोन हजार चाळीस पर्यंत शिक्षण यंत्रणेला, भारतीय शिक्षण यंत्रणेला जगात सर्वोत्तम बनविणे. त्यानंतर तिसऱ्या इयत्तेपर्यंत मूलभूत साक्षरता व समता प्राप्त करणे. म्हणजे जे काही आपलं एफ एल एन आहे पहा, एफ एल एन, हे एफ एल एन आपल्याला दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत प्राप्त करायचे. कितव्या इयत्तेपर्यंत? तिसऱ्या इयत्तेपर्यंत. पाठांतरापेक्षा, परीक्षांसाठी शिकण्यापेक्षा मूलभूत संकल्पना शिकण्यावर भर दिला गेलेला आहे या धोरणात. त्यानंतर दोन हजार तीसचं एस डी जी फोर गाठणं या धोरणाचं मुख्य ध्येय आहे. आता एस डी जी म्हणजे काय? सर्वात महत्त्वाचं आपण ते बऱ्याच वेळेस पाहिलेलं असतं का एन ई पी दोन हजार वीस कोणत्या S D C S D जीशी निगडीत आहे, तर चार नंबरच्या S D C S D जीशी निगडीत आहे. मग एस डी जी म्हणजे काय, तर शाश्वत विकास ध्येय, त्याला इंग्लिशमध्ये आहे बा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, जी की दोन हजार पंधरा साली जी काही शाश्वत विकास परिषद झाली त्या शाश्वत विकास परिषदेत एकूण सतरा ध्येयांचा स्वीकार करण्यात आला, जी सतरा ध्येय दोन हजार तीस पर्यंत गाठायचे आहेत. मग या सतरा ध्येयामध्ये एकशे एकोणसत्तर लक्ष आणि दोनशे एकतीस त्याचे निर्देशांक आहेत. फक्त आपल्याला इथं लक्षात काय ठेवायचं आहे, त्या शाश्वत ध्येयांचा स्वीकार दोन हजार पंधरा, एकूण ध्येयांची संख्या आहे सतरा आणि कधीपर्यंत गाठायची दोन हजार तीस पर्यंत एस डी जी. आणि त्यातलं आपलं शिक्षणाच्या संदर्भातलं महत्वाचं आहे चार नंबर, हे पहा या ठिकाणी आले ती एस डी जी चार. काय एस डी जी चार? समावेशक व न्याय असे दर्जेदार शिक्षण देऊन सर्वांना आयुष्यभर काही ना काही शिकता येईल अशा संधी निर्माण करणे. या ठिकाणी आयुष्यभर आणि सर्वांना सर्वांना शिकण्यासाठी काही ना काही संधी या ठिकाणी निर्माण दिल्या पाहिजेत. मग त्या एस डी जी फोर अंतर्गत पुन्हा काही लक्ष आहेत बघा खाली, त्यातलं चार पॉईंट एक आहे, सर्व मुले आणि मुली यांना मोफत न्याय दर्जा प्राथमिक आणि माध्यमिक, पहा दोन्ही पण शिक्षण आहेत या ठिकाणी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिळेल याची दोन हजार तीन पर्यंत पातळी गाठणे. त्यानंतर पूर्वतयारी म्हणून जी काही पूर्वप्राथमिक लहान मुलं आहेत त्यांना पूर्वप्राथमिक शिक्षण, त्यानंतर संगोपन, विकास अशी पातळी होईल ही सुद्धा आपल्याला दोन हजार तीस पर्यंत गाठायची आहे. म्हणजेच हे जे चार पॉईंट दोन आहे हे ई सी सी ई याच्या संदर्भातलं आहे. त्यानंतर चार पॉईंट तीन आणि चार पॉईंट चार हा व्यावसायिक शिक्षण, त्याचबरोबर उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण याच्या संदर्भातला आहे. त्यानंतर दिव्यांग शिक्षणासंदर्भात चार पॉईंट पाच आहे आणि प्रौढ साक्षरतेच्या संदर्भात चार पॉईंट सहा आहे. या जर आपण सहाची सहा लक्ष्यांचा जर विचार केला तर आपल्या एन ई पी मध्ये ज्या काही वेगवेगळ्या सुधारणा करण्यात आल्या त्या सर्व सुधारणा या सहा लक्ष्यांच्या अनुषंगाने करण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो एस डी जी चार आहे हा आपल्याला दोन हजार तीस पर्यंत गाठायचा आहे. मग डॉक्टर के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखालील समितीने पूर्व प्राथमिक ते पदवी पर्यंत जी काही आपली आता सध्याची शिक्षण पद्धती होती अस्तित्वात त्या सर्व गोष्टींचा विस्तृतपणे आढावा घेतला, आपला चारशे चौऱ्याऐंशी पानांचा अहवाल तयार केला आणि हा अहवाल त्यांनी दोन हजार एकोणीसला शासनाकडे सादर केला. मग शासनाने तो मग जो काही अहवाल होता तो जनतेसाठी विचारविनिमयासाठी प्रसिद्ध केला. त्याच्यावर जनतेतून येणाऱ्या सुधारणा वगैरे विचारात घेतल्या आणि सहासष्ट पृष्ठांचा आपला जो काही मसुदा आहे तो एकोणतीस जुलैच्या मंत्रिमंडळ बैठकीत माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट मीटिंग झाली आणि त्यामध्ये त्याला मान्यता दिली. आणि जे काही आपलं शैक्षणिक धोरण आहे त्या शैक्षणिक धोरणाचा जो मसुदा आहे तो मुख्यतः चार भागात विभागलेला आहे. या ठिकाणी आपल्याला हे लक्षात घ्यायचे की एन ई पीचे जे काही मुख्य भाग आहेत ते किती आहेत? चार. आणि आपण वर जे पाहिले होते ते स्तंभ होते. किती स्तंभावर आधारित आहे तर ते पाच स्तंभावर आधारित आहे. आणि एन ई पी दोन हजार वीसचे जे काही चार भाग आहेत ते मुख्य चार भाग कोणते चार आहेत बघा. या ठिकाणी शालेय शिक्षण आहे, उच्च शिक्षण आहे, इतर लक्ष्य क्षेत्र आणि लक्ष्य साध्य म्हणजेच उपायांची अंमलबजावणी या दृष्टीने चार भागात त्याचं विभाजन केलेलं आहे. त्यातला आता आपण पहिला भाग सविस्तर पाहू, शालेय शिक्षण एन ई पीचा, आणि यावर सर्वात जास्त प्रश्न आपल्याला विचारले जाण्याची शक्यता आहे. मग त्यामध्ये शैक्षणिक आकृतीबंध, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे अडुसष्ट अनुसार आपण टेन प्लस टू म्हणजे जी अगोदरची रचना होती पहा आपली दहा अधिक दोन हा शिक्षणाचा आकृतीबंध स्वीकारला आणि त्याची भारतात अंमलबजावणी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सुरू झाली. परंतु या शैक्षणिक धोरणात एन ई पी दोन हजार वीस मध्ये बदल करून आपण नवीन संरचना स्वीकारली आहे पहा, पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार हा स्वीकारण्यात आलेला आहे. या इमेजमध्ये आपल्याला दिसतंय दोन्ही पण.
Foundational, preparatory stage, middle stage, secondary stage, N E P दोन हजार वीस आणि हा जुना स्ट्रक्चर. मग आता आपण यातला एक एक टप्पा त्याच्या वैशिष्ट्यासह पाहणार आहोत. तर पहिला टप्पा आहे पहा पायाभूत स्तर, फाउंडेशनल स्टेज. हे इंग्रजी शब्द सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण हा मराठी शब्द वाचतो परंतु इंग्रजी शब्दांक दुर्लक्ष करतो. परंतु विस्ताराधिकारी परीक्षेत प्रिपेटरी स्टेज म्हणून विचारलं गेलं होतं, म्हणून आपण हे इंग्रजीचे जे प्रतिशब्द आहेत ते सुद्धा काय करणं अपेक्षित आहे, वाचणं अपेक्षित आहे. पहिल्या पाच वर्षांचा बघा, जो काही पहिल्या पाच वर्षांचा टप्पा आहे त्याला म्हटलेला आहे पायाभूत स्तर किंवा फाउंडेशनल स्टेज, आणि वयोगट आहे त्याचा तीन वर्ष ते आठ वर्ष. मग यामध्ये काय समाविष्ट केलंय, बालवाटिका म्हणजे पूर्व प्राथमिकचे तीन वर्ष, इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी, या पाच इयत्तांचा थोडक्यात त्यामध्ये समावेश केलेला आहे. मग ही जी काय आपली तीन ते सहा वयोगटातील बालकं होती ही यापूर्वी अंगणवाडीत अनौपचारिक शिक्षण घेत होती, म्हणजे त्यांचं जे शिक्षण होतं ते थोडक्यात अनौपचारिक स्वरूपाचं होतं. परंतु नवीन शैक्षणिक धोरणाने त्यांना काय केलंय, शिक्षणाच्या औपचारिक प्रवाहात आणण्याचं घोषित केलेलं आहे. मग का घोषित केलं, तर सहा वर्षे वयापर्यंतच्या बालकांचा मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास होत असतो आणि मग या लहान वयातच त्या बालकांना जर योग्य शिक्षण मिळालं तर ती पुढं शिक्षणाच्या प्रवाहात मागे पडणार नाही. आपण जे असरचा अहवाल वगैरे पाहतो त्यामध्ये बरेच विद्यार्थी ज्या काही मूलभूत क्षमता असतात त्या त्यांना प्राप्त नसतात. त्याचं कारण काय असतं, तर त्यांना सहा वर्ष अगोदर जे पायाभूत शिक्षण मिळणं गरजेचं आहे त्याकडे आपण पुरेसं लक्ष न दिल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास मोठ्या प्रमाणावर पुढे होत नाही. मग तीन ते सात तीन ते सहा वर्ष वयोगटातील या शैक्षणिक विकासाच्या टप्प्याला नाव दिलंय पहा E C C E, E C C E, early childhood care and education. तीन ते सहा वर्ष वयोगटातला हे जे आहे ई सी सी ई या शैक्षणिक विकासाच्या टप्प्याला नाव आहे early childhood care and education, आणि ते आपल्याला दोन हजार तीस पर्यंत काय करायचंय, गाठायचंय. प्रत्येक विद्यार्थ्याला तीन ते सहा वर्ष वयोगटातील दोन हजार तीस पर्यंत आपल्याला त्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हे पायाभूत शिक्षण पोच करायचं आहे. मग हे ई सी सीचा जो काही कोर्स आहे किंवा अभ्यासक्रम आहे हा कोण डेव्हलप करणार आहे, तर तो एन सी आर टी कडून, केंद्रीय पातळीवर N C R T N C E R T या संस्थेकडून हा अभ्यासक्रम विकसित केला जाणार आहे. मग आता ह्या टप्प्याचं जे काही वैशिष्ट्य आहे पहा, हे खेळ व कृतीवर आधारित असेल, म्हणजे हे जे काही अध्यापन पद्धती असेल किंवा त्यांची परीक्षा पद्धती असेल ही सगळी खेळ आणि कृती या दोन पद्धतीवर आधारित असेल.
भारतातील प्राथमिक शिक्षण घेत असलेल्या बालकांपैकी जवळजवळ पाच कोटी बालकांना लिहिता, वाचता आणि ससंख्यता म्हणजे आपलं मूलभूत संख्याज्ञान प्राप्त नाही. दोन हजार पंचवीस पर्यंत इयत्ता तिसरीच्या सर्व बालकांना मूलभूत साक्षरता संख्याज्ञान आलं पाहिजे हा आधीचं उद्दिष्ट होतं, पण आता त्याच्यात बदल करून ते दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत वाढवण्यात आलेले आहे. पहिल्या पाच वर्षांचा पायाभूत टप्पा यासाठीच करण्यात आलेला आहे, म्हणजे फाउंडेशनल स्टेज का त्या विद्यार्थ्यांना लिहिता वाचता म्हणजे प्राथमिक वाचन आणि संख्याज्ञान प्राप्त झालं पाहिजे. मग हे जो काही पायाभूतचा टप्पा आहे हा टप्प्याचा विकास करण्याच्या दृष्टीने शिक्षण मंत्रालय, महिला आणि बाल विकास मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि आदिवासी विकास मंत्रालय असे सर्व नियोजन आणि अंमलबजावणी करणार आहेत. परंतु याची महत्त्वाची जी जबाबदारी आहे ती महिला आणि बाल विकास मंत्रालयावर सोपवण्यात आलेली आहे. ई सी सीचं जे काही आहे त्या सर्वात महत्त्वाची जबाबदारी ही महिला आणि बाल विकास मंत्रालयावर सोपवण्यात आलेली आहे, शिक्षण नाही. या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, शिक्षण असेल म्हणून शिक्षण मंत्रालय निवडतो, परंतु ई सी सी हिची जी जबाबदारी आहे ती महिला आणि बाल विकास मंत्रालयावर सोपवलेली आहे आणि हे बाकीची मंत्रालय त्याला सहाय्य करणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा आहे प्रारंभिक टप्पा, प्रिपेटरी स्टेज. हा प्रश्न विस्तार अधिकारी परीक्षेला आला होता. प्रिपेटरी स्टेज कोणत्या याला म्हटलं गेलंय, तर इयत्ता तिसरी ते पाचवीचे जे वर्ग आहेत त्याला प्रिपेटरी स्टेज, प्रारंभिक टप्पा म्हटलेलं आहे. मग आता याला प्रारंभिक का म्हटलंय, त्याच्यात पुढे खाली तुम्हाला विश्लेषणमध्ये आलेले त्याला प्रारंभिक का म्हटलं, तर हा टप्पा इयत्ता तिसरी ते पाचवीचे वर्ग असणारा, त्याचा वयोगट आहे आठ वर्ष ते अकरा वर्ष. का म्हटलंय, कारण की हा जो पुढचा टप्पा आहे आपला पूर्व माध्यमिकचा, या पूर्व माध्यमिक टप्प्यावर जे विषय शिकले जाणार आहेत विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्र या विषयांची पूर्वतयारी, या विषयांची म्हणजे जे पूर्व माध्यमिकमध्ये जे विषय शिकणार आहोत त्या विषयांची पूर्वतयारी या टप्प्यावर करायची आहे, म्हणून याला प्रिपेटरी स्टेज म्हटलंय. इयत्ता पाचवी पर्यंत, त्यानंतरही मातृभाषा, स्थानिक भाषा आणि प्रादेशिक भाषा या शिक्षणावर यामध्ये भर, म्हणजे मात पाचवीपर्यंत मातृभाषा शिक्षणावर भर दिलेला आला आहे. आणि याचं जर वैशिष्ट्य पाहिले या टप्प्याचं पहा, सुरुवातीचं होतं खेळ आणि कृती, इथं शोध शब्द वाढलाय. खेळ, शोध व कृतीयुक्त अध्ययन अध्यापन ही या पद टप्प्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यात जर आपण पाहिलं तर तिथं फक्त खेळ आणि कृती होती. आता इथं काय घ्यायचं आपल्याला, शोध घ्यायचा, म्हणजे खेळ, शोध व कृती असे जर तीन शब्द असतील तर ते तिसरी ते पाचवी, हे लक्षात ठेवा. तीन शब्द तिसरे, असं थोडी आपली ट्रिक लक्षात ठेवली. त्यानंतर आपला पुढचा जो काही टप्पा आहे शालेय शिक्षणातलाच पूर्व माध्यमिक टप्पा. तर या पूर्व माध्यमिक टप्प्याला मिडल स्टेज किंवा मध्यम टप्पा असं सुद्धा म्हटलंय. इयत्ता सहावी ते आठवी पर्यंतचे वर्ग या ठिकाणी समाविष्ट केलेत. वयोगट आहे अकरा वर्षे ते चौदा वर्ष. व्यावसायिक शिक्षण पहा, हे महत्वाचा शब्द आहे. पूर्व माध्यमिक स्तरावर इयत्ता सहावी पासून व्यावसायिक शिक्षण हे सुरू होणार आहे. त्यात इंटर्नशिपचा सुद्धा काय असणार आहे समावेश, म्हणजे आपल्या स्थानिक जे काही कारागीर आहेत त्यांच्या देखरेखीखाली त्या सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी एखादा विषय संदर्भातलं वस्तू तयार करणं असेल, सुतारकाम असेल, असे वेगवेगळे ते विषय आहेत त्या संदर्भातलं त्यांनी एक कोणता तरी व्यावसायिक कोर्स पूर्ण करणं अपेक्षित आहे. त्यानंतर प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक, प्रत्येक विषयातील अधिक संकल्पना प्राप्तीवर काय दिलाय, भर देण्यात आला आहे. म्हणजे विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्र, मानवविज्ञान यासारखे संबोधात्मक व प्रायोगिक अध्ययन. पहा, या ठिकाणी हा याचं वैशिष्ट्य आहे संबोधात्मक व प्रायोगिक अध्ययन. संबोधात्मक आणि प्रायोगिक अध्ययन हे या ह्या टप्प्याचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे, संबोधात्मक आणि प्रायोगिक अध्ययन. हा जो काही पूर्व माध्यमिकचा टप्पा आहे या टप्प्यावर संबोधात्मक आणि प्रायोगिक अध्ययन हे महत्वाचं आहे. आणि या ठिकाणी पहा, एक भारत श्रेष्ठ भारत हा जो काही उपक्रम आहे हा उपक्रम नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सुरू झाला आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी भारतातल्या ज्या काही भाषा आहेत आपल्या वेगवेगळ्या भारतीय भाषा, या भाषांच्या अध्ययनात प्रकल्पात उपक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्याच्या हेतूने एक भारत श्रेष्ठ भारत हा एन ई पी सी संदर्भातला उपक्रम आहे. हा लक्षात घ्या, एक भारत श्रेष्ठ भारत. त्यानंतर शालेय शिक्षणातला जो काही पुढचा टप्पा केलेला आहे तो आहे माध्यमिक, त्याला आपण सेकंडरी स्टेज म्हणतो. त्यामध्ये इयत्ता नववी ते बारावी पर्यंतचे वर्ग, त्याचा वयोगट आहे चौदा ते अठरा वर्ष. या ठिकाणी आपल्याला विषय निवडीचं स्वातंत्र्य दिसू दे. या टप्प्याचं जर महत्वाचं वैशिष्ट्य पाहिलं आपण तर त्यात काय महत्वाचं वैशिष्ट्य, विषय निवडीचे स्वातंत्र्य. वयोगट आहे चौदा ते अठरा. आणि यामध्ये मग बहुशाखीय जे काही शाखा आहेत त्या शाखांचा अभ्यास, म्हणजे आता ते शाखांचं बंधन असणार नाही, विद्यार्थी कोणताही विषय कोणत्याही शाखेचा निवडू शकतो. माध्यमिक स्तरावर विविध परदेशी भाषांचा अभ्यास, पहा इथं सहा ते आठला आपण भारतीय भाषांचा अभ्यास होता आणि माध्यमिक स्तरावर परदेशी भाषांचा अभ्यास या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला जाईल. म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर तीन ठिकाणी तीन भाषा, प्रारंभिक टप्प्यावरती आपल्याला मातृभाषा, स्थानिक भाषा, प्रादेशिक भाषा म्हणजे त्रिभाषा सूत्राचं, त्यानंतर पूर्व माध्यमिक टप्प्यावर म्हणजे सहावी ते आठवीसाठी भारतातल्या ज्या काही वेगवेगळ्या भाषा आहेत त्या भाषांचं, आणि माध्यमिक स्तरावर जर आपण विचार केला तर परकीय भाषांचं अध्ययन या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता याच नवीन धोरणाचा जो काही पुढचा भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपण जे काही आपलं नवीन चॅनेल चालू केले MD Teacher, त्या MD Teacher चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कारण की आपण जी ही एन ई पीची नोट्स बनवली आहे याच्या बाहेरचा एक सुद्धा प्रश्न जाणार नाही. पाच पैकी पाच प्रश्न जर आले तर ते सर्व आपल्या या नोट्समधीलच येतील, एवढी शाश्वती मी तुम्हाला देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या अनुषंगाने असणारे प्रश्नसुद्धा, जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते सुद्धा आपण या अनुषंगाने पाहणार आहोत. तर आपल्या या चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.